प्रिया उमेश, सिद्धार्थ मिताली, रितेश जिनिलिया अशा अनेक सेलिब्रिटी जोड्या प्रेक्षकांच्या आवडत्या जोड्या आहेत. या यादीत आता शिवानी आणि विराजस या जोडीचं नाव घेतलं जातं. माझा होशील ना या मालिकेतून विराजस घराघरात पोहोचला, तर शिवानीने अनेक मालिकांमधून आपल्या कामाची छाप पाडली आहे. सध्या झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत अक्षरा हे पात्र साकारत आहे. तर नुकतंच शिवानीने तिच्या नवऱ्यासाठी म्हणजेच अभिनेता विराजस कुलकर्णीसाठी तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक खास पोस्ट शेअर केली आहे. शिवानीने विराजस सोबतचा त्यांच्या लग्नातला एक फोटो शेअर करत विराजसचं कौतुक केलंय. तिने म्हटलंय की आजचा दिवस नेहमीसारखाच आहे, पण तरी मला आज खूप लकी फील होतंय, कारण तू माझा कम्फर्ट झोन आहेस. मी नशीबवान आहे कारण मी माझ्या मित्राशीच लग्न केलं आणि आता माझा नवराच माझा मित्र आहे. तर शिवानीने खरं तर आज काही खास कारण नाही, पण तुझं कौतुक करायला कुठल्या खास दिवसाची गरज नाही असं म्हणत विराजसचं तोंड भरून कौतुक केलं आहे. विराजस आणि शिवानी हे सिनेसृष्टीतील क्यूट कपलपैकी एक आहे. तर दोघे अनेकदा सोशल मीडियावर एकमेकांसोबतचे फोटो शेअर करत असतात व वेळोवेळी एकमेकांचं कौतुकही करत असतात. लग्नाआधी शिवानी आणि विराजस एका नाट्यसंस्थेमध्ये अनेक वर्ष काम करत होते, त्यामुळे खूप आधीपासूनच ते एकमेकांचे खूप छान मित्र होते. त्यामुळे त्यांची ही मैत्री त्यांचं नातं खूप घट्ट करताना दिसतीये. तर सध्या विराजस गालिब या नाटकात पाहायला मिळत आहे आणि शिवानी तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत अक्षराची प्रमुख भूमिका साकारत असून या मालिकेला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.